सांगलीतील सर्वात लांबीच्या राजर्षी छत्रपती शाहू महाराज मार्गावरील 3.5 किलोमीटरच्या भोबे गटार स्वच्छतेला सुरुवात करण्यात आली. आयुक्त सत्यम गांधी यांच्या सूचनेनुसार आणि अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त स्मृती पाटील, मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या उपस्थितीत भोबे गटार स्वच्छतेला सुरुवात झाली. सदरची भोबे गटार विश्रामबाग मंदिरपासून कोल्हापूर रोडपर्यंत आहे. ही 3.5 किलोमीटरची गटार जेसीबीच्या सहाय्याने स्वच्छ केली जात आहे. पहिल्याच दिवशी या गटारीतून शेकडो प्लास्टिकच्या बाटल्या आणि कचरा बाहेर काढण्यात आला आहे. पुढील 3 दिवसात भोबे गटार पूर्णपणे स्वच्छ केली जाणार आहे. यावेळी वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक याकूब मद्रासी, स्वच्छता निरीक्षक धनंजय कांबळे, कोमल कुदळे, राजेंद्र गोंधळे आदी उपस्थित होते. दरम्यान भोबे गटार स्वच्छतेमधून शेकडो प्लास्टिक बाटल्या गटारीतून बाहेर काढल्या. या प्लास्टिक कचऱ्यामुळे भोबे गटार तुंबले. त्यामुळे नागरिकांना आपला प्लास्टिकचा कचरा हा महापालिकेच्या घंटागाडीत टाकून सहकार्य करावे असे आवाहन उपायुक्त स्मृती पाटील यांनी केले आहे.
सांगलीमध्ये फुटवाट सगळ्या भागामध्ये नालेसफाईचं काम गेल्या 8 दिवसापासून सुरू आहे. जवळजवळ ॲट ए टाईम आम्ही आता 10 ठिकाणी ते काम चारही प्रभागात चालू केलेलं आहे आणि भोबे गटार जी दरवेळेला साफ केली जाते त्याचंही काम आता चालू केलेलं आहे. आपण बघायला लागलं आहे की किती प्लॅस्टिक इथं गोळा केलेलं आहे आणि हे नागरिकांनी हे प्लॅस्टिक जर गोळा करून दिलं असतं तर ही गटार आज तुंबलेली नसती. तर याद्वारे आम्ही एवढंच सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की प्लॅस्टिक बाजूला ठेवा, बाजूला करून ठेवून ते महापालिकेला वेगळं द्या, जेणेकरून आपले नाले किंवा इतर सार्वजनिक ठिकाणे तुंबणार नाहीत आणि अस्वच्छता होणार नाही.